मंडळी नमस्कार. उद्या दिनांक पाच डिसेंबर रोजी भव्य असं नामांकित हिंदकेसरी वडकीकरांचं हिंदकेसरीचं मैदान मित्रांनो पार पडणार आहे. आपल्याला माहीत असेल, श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त जुनं आणि पारंपरिक हे हिंदकेसरीचं वडकीकरांचं पहिलं मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि आता या मैदानाची आतुरता सर्वांनाच लागलेली आहे. हिंदकेसरीचं मैदान म्हटलं की प्रत्येक बैलावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक चाहत्याला वाटत असतं की आपला नंदी हा एखाद्या टॉपच्या पैऱ्यामध्येच पळावा. त्याच्यामुळे आपला नंदी कोणासोबत पळणार याची आतुरता प्रत्येकाला असते. त्याबाबतच आपण आपला छोटासा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. उद्याच्या हिंदकेसरी मैदानामध्ये टॉपचे नंदी आणि टॉपचे पैरे कोण असणार? तर सर्वात प्रथम मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता वेगाचा शेवट सर्जा सर्जा कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार वेगाचा शेवट सर्जा हा वाटेगावचा बादल किंवा सासवडचा बादल या दोन्हीपैकी एकाबरोबर पळताना दिसणार आहे. बादलबरोबर पळणार एवढं कळालं आहे. सासवडचा बादल किंवा वाटेगावचा बादल ही एक चांगली जोडी तुम्हाला उद्या पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता रणवीर राहुलभाई पाटील आडोली कन्यान यांचा बिनजोडचा बादशाह मथुर मथुर कोणाबरोबर पळणार? तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल, गेल्या वर्षी झालेल्या या हिंदकेसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी मथुर आणि शिरसोडीकरांची रायफल ही जोडी ठरली होती. मथुर नक्की कोणाबरोबर पळणार? चर्चा होते की घरचा साजमध्ये छोटा सर्जा आणि मथुर पळणार. तर मित्रांनो, तो पळणार नाही आहे. मथुरबरोबर जास्तीत जास्त पळण्याची शक्यता आहे तो म्हणजे चिमण्या किंवा संभाजीनगर एक्सप्रेस लखन या दोन्हीपैकी एक मित्रांनो मथुरबरोबर पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता रुस्तमे हिंदकेसरी बकासूर बकासूर कोणाबरोबर पळणार याची देखील आतुरता बऱ्याच जणांना असते. तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल, अलीकडेच एक नवीन खरेदी मित्रांनो महाराज या नावानं करण्यात आलेली आहे. तो देखील एक टॉपचा नंदी. असं समजते की घरची गाडी म्हणजे महाराज आणि बकासूर ही गाडी पळताना दिसू शकते किंवा शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि बकासूर ही पण जोडी आपल्याला मित्रांनो त्या ठिकाणी पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल कोणाबरोबर पळणार? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार घरणीकरांचा राजा आणि कॉकटेल ही एक गाडी आपल्याला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना त्या ठिकाणी दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, या हिंदकेसरी मैदान आणखी एक टॉपची जोडी पळणार आहे, ती म्हणजे ए वन जोडी कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि घोटचा सर्जा ही एक टॉपची अपराजित जोडी उद्याच्या या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो नक्कीच तुम्हाला पळताना दिसेल. तर मित्रांनो, मैदानाची अपडेट देखील तुम्हाला दिली जाईल. चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल परंपरा आपल्या मातीची सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.